नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील मुकुंदराज स्वामी महाराज मंदिरात हरिभक्तपरायण किसन महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन मिती मार्गशीर्ष 21 डिसेंबर ते 28 डिसेंबर रोजी करण्यात आले आहे. तसेच या पारायणासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत आहे. सप्ताह काळात पहाटे 4 ते 6 काकड आरती, 7 ते 8 विष्णू सहस्त्रनाम पाठ व प्रवचन, 8 ते 12 ज्ञानेश्वरी पारायण, 3 ते 5 संतकथा, 5 ते 6 हरिपाठ, रात्री 7 ते 9 हरिकीर्तन व नंतर जागर विष्णू सहस्त्रनाम पाठ व प्रवचनकार हरिभक्तपरायण किसन महाराज पवार, ज्ञानेश्वरी पारायण प्रमुख ज्ञानेश्वर महाराज जाधव सनगावकर व संत कथा प्रवक्ते श्रीकृष्ण महाराज चव्हाण असरढोकर दैनंदिन कार्यक्रम होत आहेत. यावेळी हरिभक्तपरायण किसन महाराज पवार यांनी अधिक माहिती दिली आहे.
मराठीचे आद्यकवी मुकुंदराज स्वामी महाराज यांचा संजीवन सोहळा व गुरुवर्य माधव महाराज शास्त्री यांचा नववा पुण्यतिथी सोहळा संपन्न होत आहे. गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न होतो. या उत्सवामधील महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकाराची कीर्तनं होतात. तरी याही वर्षी भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये हा सोहळा चालू आहे. तरी भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा अशी मुकुंदराज भजनी मंडळातर्फे सगळ्यांना नम्र विनंती. रामकृष्ण हरी.
गेल्या अनेक वर्षापासून मुकुंदराज यात्रेनिमित्त या ठिकाणी भव्य असा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. दररोज विविध कार्यक्रमाची रेलचाल असते, त्यामुळे भाविक भक्तही यावेळी या कार्यक्रमाचा लाभ घेत असतात. तसेच यावेळी दररोज दुपारी महाप्रसादाचे आयोजनही करण्यात येते. त्याचबरोबर भाविक भक्त मोठ्या आनंदाने यात सहभागी होत असतात. भाविक भक्त मोठ्या आनंदाने यात सहभागी होत असतात.
हरिभक्तपरायण दामोदर सोपानराव वावदाणे, डोंगर पिंपळा या ठिकाणी मराठीचे आद्यकवी श्री मुकुंदराज स्वामी यांचे संजीवन समाधी सोहळा व वैकुंठवासी गुरुवर्य माधवशास्त्री महाराज यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात सर्वांना परिसरातील सर्व जनतेला मी असं आवाहन करतो की या कार्यक्रमासाठी सर्वांनी या ठिकाणी येऊन सहकार्य करावं आणि या उत्सवामध्ये सहभागी व्हावं असे या मुकुंदराज संस्थेचे अध्यक्ष गुरुवर्य हरिभक्तीपरायण किसन महाराज पवार यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली हा सप्ताह पार पडत आहे.
तसेच सर्व कार्यक्रमास भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. अतिशय मंदिर परिसर सुसज्ज करण्यात आला असून या ठिकाणी उत्तम कार्यक्रम होत आहेत. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.